सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत ललित रंग हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. वेगवेगळ्या साध्या साध्या गोष्टींच्यावरती त्यांनी इतकं छान वर्णन केलेलं आहे त्यांचं. तर आज जी आपण गोष्ट सुरू करणार आहोत त्याचं नाव आहे किमया तुकड्याची. छोटे छोटे तुकडे कशा कशाचे असतात, त्याच्यापासून काय होतंय, काय गोष्ट तयार होतीये किंवा काय लेख त्या सांगतायत आपल्याला, ते बघूया आपण. तर सुरू करते किमया तुकड्याची. आजी, माझ्या हातातला खाऊचा तुकडा खाली पडला, राहुलने रडत सांगितलं. आजी म्हणाली, तुकडाच पडला ना, जाऊ दे, पडला तर पडला. पहिल्या प्रथम तुकड्याबद्दल असे तुच्छतादर्शक शब्दच तोंडी येतात. तुकडा म्हणजे अगदी निरर्थक, त्याला काही मूल्यच नाही अशी आपली भावना असते. एखादा कागद फेकायचा असेल तर सहज आपण त्याचे तुकडे तुकडे करून कचऱ्यात फेकतो. तुकड्याचे आणखी तुकडे केले की त्याचा होतो कपटा, आणि कपट्याचा आणखी बारीक तुकडा म्हणजे कप कसपट. कसपटा समान जीणं म्हणजे अति अति तुच्छ जीणं. तर अशी ही तुकड्याची उतरती भाजणी. पण जीवनात असे अनुभव येतात की हे तुकडेही महत्त्वाचे वाटू लागतात. काप, फोड, शकले, भाग, अंश, हिस्सा हे सारे तुकड्याचे समानार्थी शब्द. माझ्याकडे एक स्वित्झर्लंडहून आणलेली छोटी काचेची डिश होती. काळ्या भोर डिशवर खऱ्या सोन्याची किनार, खऱ्या सोन्याने काढलेलं चित्र होतं. फार अमूल्य होती ती. पुसताना माझ्या हातून पडली. पडली खुर्चीवरच, पण खुर्चीच्या हाताच्या दांड्यावर आपटून कडेचा एक तुकडा उडाला. तो तुकडा चिकटवताही येत नव्हता. तुकडा पडला आणि तिचं सौंदर्य ओसरलं. तुकडा होता तेव्हा ती एकसंघ होती, किती सुंदर दिसत होती. पण त्या एवढ्याशा तुकड्याने तिची रयाच गेली. कितीदा तरी चांगल्या कपाचा कान तुटतो, बशीचा टवका उडतो. त्या एवढ्याशा तुकड्याच्या अभावामुळे वस्तू अगदी निरुपयोगी ठरतात. अशा वेळी तो तुकडा महत्त्वाचा वाटू लागतो. इतक्यात घरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. मी लक्ष्मीला विचारलं, काय गं पडलं? लक्ष्मी म्हणाली, अहो बाई, यो तुमचा जुना बॉक्स माळा साफ करता करता खाली पडला. यात काय आहे बघा तरी. मी आत जाऊन बघितलं आणि मला सुखद आश्चर्याचा धक्काच बसला. कारण लहानपणची आठवण म्हणून लहान मोठ्या गोष्टी जपून ठेवलेला खोका होता तो. माझा खजिनाच. माझ्यासमोरच काही दगडांचे तुकडे गडगडत आले.
अरे, हा नर्मदाकाठचा दगडाचा तुकडा प्रवाहात वाहताना चारू चारी बाजूने मार खाऊन खाऊन गोल गरगरीत झालेला. नर्मदेतला गोटा याच नावाने तो प्रसिद्ध आहे. हा दुसरा अमेरिकेतील मिनियापोलिस जवळच्या सुपिरियर सरोवराच्या काठचा परदेशी दगड. हा पिवळा दगड वंदनीय. मोगल सैन्याबरोबर राणा प्रतापची शर्थीची झुंज झाली ती हळदीघाटची लढाई. तिथला हा पिवळसर दगडाचा तुकडा आणि आम्ही रामेश्वरला गेलो होतो तेव्हा तिथले सेतूजवळ गोळा केलेले काही दगडांचे तुकडे. या तुकड्यांनी माझा खजिना समृद्ध केला होता. याशिवाय काचा पाणी खेळताना जमवलेले काचांचे तुकडे होते, शंख शिंपले होते, काही खडूंचे तुकडे होते. त्यावरून आठवलं, आमच्या शाळेत एक सर वर्गात शिकवत असताना एखादा मुलगा मागच्या बाकावर बसून गडबड करत असेल तर खडूचा तुकडा मोडून बरोबर त्याच्या दिशेने मारायचे. तो मुलगा ते चुकवायला बघायचा, कधी नेम बरोबर लागायचा, कधी नाही. पण तो तास संपल्यानंतर ते खडूचे तुकडे गोळा करायला आम्ही धावायचो. ती स्मृती जागवणारे हे खडूचे तुकडे. काही चपटे दगडाचे तुकडे होते. लहानपणी ठिक्कर हा खेळ खेळताना ते आम्ही वापरत होतो. तसाच आणखी एक खेळ होता, लगोरी. त्यात तर सात किंवा नऊ दगडांचे चपटे तुकडे लागायचे. खाली मोठा, त्यावर लहान असं करत करत ते रचायचे. लगोरी लावली की विरुद्ध पक्ष ती चेंडूने फोडायचा. मग ते सर्व तुकडे तसेच क्रमाने लावायला आमची धावाधाव सुरू व्हायची. तेव्हा विरोधी पक्षातली मुलं चेंडूने आम्हाला बाद करायला बघायची. त्यांना चुकवून ते सर्व तुकडे लावले की आम्ही आनंदानं लगोरी लगोरी असं म्हणून नाचत असू. या तुकड्यांच्या निमित्ताने लहानपणच्या साऱ्या स्मृती डोळ्यासमोर तरळून गेल्या. तारुण्यात हा तुकडा आपल्या हृदयावर राज्य करतो. प्रेमभंग झाला की सिनेमात एक दिल के तुकडे हो हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहाँ गिरा असं हिरो दुःखानं म्हणताना दाखवतात. पण ते सारं लक्षात घ्यायचं नसतं, कारण दिलाचे तुकडे असे इकडे तिकडे गिरण्यासाठी नसतातच मुळी. प्रेयसीनं एक लाजरा कटाक्ष टाकला की तोच तुकडा बदलतो आणि तू लगे मुझे चांद का तुकडा असं म्हणायला लागतो. कधी चांदसा मुखडा क्यों शर्माया असं विचारतो. प्रेयसीबरोबरच हितगुज अर्ध राहू नये म्हणून तो काही वेळा आधा है चंद्रमा रात आधी, रह न जाए कह न जाए बात आधी असंही म्हणतो.
सगळ्यात सुंदर म्हणजे तो आपल्या नववधूला म्हणतो, चौदवी का चांद हो तुम. मराठीतही चंद्र अर्धा राहिला, रात्र अर्धी राहिली, केव्हा अंबरात नाजूकशी चंद्रकोर हासे, अशी गाणी आहेत. पण सगळ्यात चंद्राचा तुकडा आहेच. चंद्राची आल्हाददायक शीतलता आणि सौंदर्य आणि प्रेयसीचा मुखचंद्र यात या प्रेमवीरांना काही साम्य वाटलं असावं, म्हणूनच सगळीकडे चंद्राची उपमा दिलेली आहे. संसार सुरू होतो, त्यानंतर हा चंद्रमा त्यांच्या जीवनात येतो तो चंदामामा बनून. आई झालेली ती ललना आपल्या मुलाला चंद्र दाखवून म्हणते, चांदोबा चांदोबा भागलास का? आणि शेवटी म्हणते, मामाचा वाडा चिरेबंदी. म्हणजे पूर्वीचा चंद्र आता चंदामामा म्हणून येतो. खरं म्हणजे हा चंद्र पृथ्वीचा तुकडा आहे. साडेचार बिलियन वर्षांपूर्वी एका ग्रहाची पृथ्वीशी टक्कर झाली, त्यामुळे एक तुकडा पृथ्वीपासून अलग झाला, पण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेत फिरत होता आणि तो तसाच फिरत राहिला. या अर्थानं पृथ्वीवासियांचा भाऊ आणि त्या छोट्या बाळाचा तो चंदामामा होतो. मंडळी किती छान सांगतायत ना विद्याताई. म्हणजे हे जे तुकडे आहेत त्याचं आणि त्या चंद्राचा तुकडा आणि काय काय म्हणजे कुठपर्यंत त्यांची कल्पनाशक्ती गेली आहे बघा. तर आता पुढच्या भागात पण आपण या तुकड्याबद्दल आणखीन माहिती घेणार आहोत. तर उद्या पुन्हा भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते.